बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा क्रमांक पाच शाळेला पालकांनी ठोकले कुलूप. शाळेतील शिक्षकांच्या रिक्त पदांचा प्रश्न गट शिक्षणाधिकारी आणि केंद्र प्रमुखांनी येऊन जादा शिक्षक दिल्याने हा वाद मिटला. शिक्षकांची रिक्त पदे भरा व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान थांबवा या मागणीसाठी जत तालुक्यातील उमदी गावचे नागरिक आक्रमक झाले आहेत. जिल्हा परिषद कन्नड शाळेच्या इमारतीला कुलूप लावून जोपर्यंत शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत शाळा सुरू करू देणार नाही असा पवित्रा पालकांनी घेतला व पर्यायी या शाळेला कन्नड माध्यम शिक्षकाची नियुक्ती केली. पालकांमधून समाधान व्यक्त झाले. जिल्हा परिषद शाळा सुरू होऊन अवघे महिनाभर झाले तोपर्यंत शिक्षकांच्या रिक्त जागांचा प्रश्न चव्हाट्यावर आला आहे. शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत, त्या जोपर्यंत भरण्यात येत नाहीत तोपर्यंत शाळा भरू देणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी आणि पालकांनी घेतला होता आणि तीन दिवस शाळेला कुलूप ठोकले होते. त्यामुळे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिले होते. सोमवारी विद्यार्थ्यांची शाळा मैदानात भरवण्यात आली. या शाळेत पहिली ते चौथीपर्यंत वर्ग असून जून महिन्यापासून एकच शिक्षक चार वर्ग शिकवतात आणि तेही महिला शिक्षक. उमदीच्या पूर्व भागात गट शिक्षणाधिकारी आणि केंद्र प्रमुख यांचे साफ दुर्लक्ष झाल्याचे यावरून स्पष्ट दिसते आणि अशी तक्रार पालकांनी केलेली आहे. शाळेतील शिक्षकांची बदली केली त्या ठिकाणी दुसरा शिक्षक का देण्यात आला नाही? चोपन्न विद्यार्थी शाळेत असताना शिक्षकांची बदली का करण्यात आली? आर्थिक तडजोडीनेही गट शिक्षणाधिकाऱ्यांची मनमानी कारभार सुरू असल्याचे पालकांनी सांगितले. त्या ठिकाणी मुलांचे हाल होत आहेत. कुठे नेऊन ठेवली जिल्हा परिषद शाळा असे म्हणण्याची वेळ पालकांवर आली आहे. आमदार विक्रम सावंत यांनी देखील या शाळेबाबत गट शिक्षण अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. सोमवारी तातडीने शाळेला गट शिक्षण अधिकारी यांनी भेट देत पहिल्यांदा मराठी माध्यमाचे शिक्षक या ठिकाणी देण्याचा विचार केला. मात्र पालक कन्नड शाळेवर कन्नड माध्यमाचे शिक्षक द्या या विषयावर ठाम राहिल्याने अखेर गट शिक्षणाधिकाऱ्यांनी दुसऱ्या शाळेवरील एका शिक्षिकेला या ठिकाणी तात्पुरते पाठवल्याने पालकांनी समाधान व्यक्त केलेले आहे. कायमस्वरूपी कन्नड माध्यमाचे शिक्षक या ठिकाणी द्यावेत अशी मागणीसुद्धा पालकांनी केलेली आहे. त्यामुळे एकूणच जिल्हा परिषद शाळांमधील हा शिक्षण विभागाचा जो भोंगळ कारभार आहे पुन्हा एकदा समोर आलेला आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थी आहेत पण शिक्षकच नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न इथं उपस्थित होतोय. त्यामुळे त्यांच्या भवितव्याशी खेळ खेळणारे हे अधिकारी कोण? त्यामुळे अशा पद्धतीने ज्या ठिकाणी एक शिक्षक ही शाळा आहे त्या ठिकाणी मात्र पर्यायी शिक्षक द्यावेत अशी मागणी पालकातून होत आहे.
उमदी नंबर पाच या ठिकाणी शिक्षकांची बदली झाल्यामुळं एकच शिक्षिका आणि पंचेचाळीस विद्यार्थी होते. त्यामुळं पालकांनी थोडासा रोष धरून अ, शाळेचं कुलूप लावलेलं होतं. तर या ठिकाणी ज्या ठिकाणी जास्त शिक्षक आहे तेथील एक शिक्षक पर्याय व्यवस्था केलेली आहे आणि ते शिक्षक उद्यापासून या शाळेमध्ये येतील. सगळे ग्रामस्थांनी मान्य केलेलं आहे. सगळ्या ग्रामस्थाचं, शाळा व्यवस्थापन समितीचं आणि सगळ्या पालकांचं, डेप्युटी सरपंचाचं, सगळ्याचं मनापासून खूप खूप अभिनंदन.
ते जे शिक्षक द्यायला लागलाय तुम्ही आता इथं, ते कायमस्वरूपी राहणार एक वर्षासाठी का परत काढणार?
नवीन आले की त्यांना काढणार, तात्पुरती व्यवस्था असणार आहे.